मी डॉक्टर श्रीकृष्ण झगडे विषय विशेष आहेत विशे, पीक संरक्षण कृषी विज्ञान केंद्र खामगाव तर काल आपल्याला जे संदेश प्राप्त झाले दोन तीन दिवसामध्ये की बाबा शिरूर कासार तालुक्यामध्ये कापसामध्ये जरा झाडं सुकण्याचं प्रमाण वाढलेलं आहे अचानकपणे त्याची शहानिशा करणे आणि त्याच्या उपाययोजना सांगणे यासाठी आपण आज या ठिकाणी सर्वजण एकत्र जमलेलो आहोत शिरूर पट्ट्यामध्ये कापसाचं क्षेत्र मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि जे आपल्याला माहिती प्राप्त झाली यानुसार मागच्या एक आठ पंधरा दिवसामध्ये टेम्परेचर जास्त होतं इथलं उष्णता जास्त होते आणि पाऊस काल रविवारी झाला का रवि रविवारी पावसाचं प्रमाण अचानक जास्त झाल्यामुळं या ठिकाणी झाडं जे आहेत कापसाचे म्हणजे कापसामधला हा एक म्हणा किंवा एक भौतिक परिस्थितीनुसार तयार होणारी ही एक समस्या आहे की जर टेम्परेचर मातीचं टेम्परेचर कापसातलं मुळाचं मुळाच्या भागातलं तर टेम्परेचर जास्त राहिलं आणि अचानक जर ते बदललं म्हणजे अचानक जर मग ते आपण शेतकऱ्यांनी पाणी देणं असो किंवा पावसामुळं पाणी पडणं असो या दोन्ही परिस्थितीमुळे जर टेम्परेचर जास्त आणि अचानक जर पाणी जर तिथं देणं गेलं तर तिथं आकस्मिक मर आकस्मिक मर हा नावाचा एक प्रकार आहे कापसामध्ये तर तो जाणवतो ह्याच्यामध्ये काय होतं की पहिल्यांदा सुरुवातीच्या अवस्थेमध्ये कापसाची पानं सुकतात आणि नंतर मग जर आपण त्याकडं जर लवकर उपाययोजना नाही केली तर मग ते झाड मरतं तर असं होऊ नये म्हणून उपाययोजना काय करायची असते तर सर्वात महत्वाची की जर अशी परिस्थिती बोलली की बाबा टेम्परेचर जास्त आपल्याला जाणवतो किंवा दोन तीन दिवस झाला टेम्परेचर जास्त आहे दे। आणि टेम्परेचर जास्त असतं दे की पाऊस ओढला जातो किंवा पाऊस येण्याची चिन्ह जास्त असतात अशा परिस्थितीमध्ये तयार राहायचं की काय करायचं दहा लिटर पाण्यामध्ये पंचवीस ग्रॅम कॉपर ऑक्सी क्लोराईड पंचवीस ग्रॅम कॉपर ऑक्सी क्लोराइड अधिक दोनशे ग्रॅम युरिया अधिक शंभर ग्रॅम पोटॅश ह्याचं मिश्रण तयार करायचं आणि प्रत्येक झाडाला शंभर मिली द्रावण ते जाईल ह्याची आपल्याला काळजी घ्यायची आणि द्रावणाची आळवणी करायची बुडाभशी आळवणी केल्यानंतर त्याच्यावर मुळापासला भाग असा आपल्याला पायाने घट्ट दाबून घ्यायचा आहे पाय जेणेकरून त्या झाडाला जे काही आळवणी केलेली आहे जे रूट झोन आहे तो फिट होईल मुळाचा जो भाग आहे त्या जे मिलाचा जो त्या घट्ट होईल मातीबरोबर आणि त्याला जे आपण आळवणी केलेली आहे त्या द्रावणाचा उपयोग लवकर होईल असं जर केलं आणि हे करायचं एक पाऊस पडल्यानंतर परिस्थिती तयार झाल्यानंतर एक चोवीस तास ते एक एखाद्या दिवसामध्ये एक दीड दिवसामध्ये आपल्याला हे सगळं उपाययोजना करावी लागते जर आपण लेट झालो तर मात्र तिची मर वाढत जाते लवकर जर आपण उपाययोजना केलं तर मर जिथले तिथं थांबते आणि पण झाड पहिल्या अवस्थेमध्ये येत